नमस्कार ताईंनो आणि दादांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट. सर्वांच्या तारखा फेल ठरलेल्या आहेत. ज्या दिवशी पैसे खात्यात जमा होणार होते त्या दिवशी आलेले नाही आहे. आता नवीन त्या ठिकाणी तारीख जाहीर झालेली आहे. तिसरा हप्ता तुमचा 4500 रुपये आणि तिसरी इन्स्टॉलमेंट तुमची 3000 रुपये ऑलरेडी मिळाले होते, 1500 रुपये. हे सविस्तर महिलांच्या खात्यात कोणत्या दिवशी, कोणत्या तारखेला आणि किती वाजता म्हणजे 5 वाजेपर्यंत जमा होणार आहेत पैसे, तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर ताईंनो नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ही माहिती पाहण्या अगोदर संपूर्ण डिटेलमध्ये माहिती पाहूया, त्याच्यानंतर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षात येणार आहे की पैसे तुमच्या खात्यात कधी येणार आहेत. तुम्ही अजूनही आपलं चॅनल ताईंनो दादांनो जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करून द्या, त्याची बेल आयकॉन प्रेस करा, कारण महाराष्ट्र सरकारच्या असेल केंद्र सरकारच्या सर्व योजना आता तुम्हाला इथून पुढं याच चॅनलवर पाहायला मिळणार. आता त्या ठिकाणी बँकेत पैसे बघा महिलांच्या खात्यात या दिवशी 4500 रुपये जमा होणार आहेत. तर कोणत्या दिवशी जमा होणार त्याची अधिकृत माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे, ती पाहूया की कोणत्या दिवशी तुमच्या खात्यात 4500 रुपये आणि ज्यांना 1 रुपयाही मिळाला नाही त्या महिलेला एक 1500 रुपये मिळणार आहे. हे पाहण्याअगोदर तुम्ही आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ताईंनो दादा तुम्ही नवीन असाल तर पटकन दिवशी सबस्क्राईब करून द्या, सबस्क्राईब करून द्या आणि एक सबस्क्राईब तुमचं अत्यंत महत्त्वाचं असतं, एक सबस्क्राईब महत्त्वाचं आहे. चला तर बघूया सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे बघा थर्ड इन्स्टॉलमेंट दिसतंय की इथं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुमची थर्ड इन्स्टॉलमेंट जी आहे ती कधी असणार आहे. ज्या तारखा होत्या तुमचे 15 तारख होती ती गेली, 16 गेली, 17 पण गेली, 18 पण गेली, कालची 19 पण गेली आणि आजची 20 तारीख. तर पैसे तुमच्या खात्यामध्ये कोणत्या दिवशी येणार आहेत त्याचंसुद्धा सांगितलं आहे की घोषणा केली होती तुमची 19 ते 30च्या दरम्यान तुम्हाला पैसे मिळाले, पण त्याची अधिकृत आता तारीख जाहीर झालेली आहे आणि वेळसुद्धा झाली. तर 5 वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. ताईंनो दादा ते पाहण्या अगोदर बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली माझी लाडकी बहीण योजना ही महिला सशक्तीकरणाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेचा जो मुख्य उद्देश हा राज्यातील महिलांना आर्थिक सहाय्य करणं आहे, त्यांचं जीवनमान उंचवणं आहे. अनेक महिलांना आहे त्या घरगुती कामं करतात, तिथं त्यांना 1 रुपया त्यांच्या हातात मिळत नाही आहे, म्हणून त्या ठिकाणी बँक अकाउंटसुद्धा नव्हतं. त्या महिलांचं जीवनमान उंचवणं आणि आर्थिक सहाय्य करण्यासाठी ही योजना आहे. आता या योजनेचे पहिले 2 हप्ते मिळालेले आहेत, 3000 पहिला हप्ता आणि 3000 दुसरा हप्ता. राहिलेला तो तिसरा हप्ता आहे तो सुद्धा तुमचा मिळणार आहे. नव्याने सुद्धा अर्ज करण्यासाठी तिथं संधी दिली जाणार आहे. योजनेचं उद्दिष्ट त्या ठिकाणी माझी लाडकी बहीण महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. राज्यातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी त्याचा आराखडा आखण्यासाठी मुख्य उद्देश आहे. त्याच्यानंतर योजनेची व्याप्ती आणि लोकप्रियता तुम्हाला माहिती आहे की साधारणतः 1.5 कोटीपर्यंत आत्तापर्यंत जर पाहिलं असेल तर 1 कोटी 1 कोटी 62 लाख ज्या महिला आहेत एवढ्या महिलांपर्यंत सरकार पोहोचलं. या सरकारने एवढ्या महिलांना पैसे दिलेले आहेत. साधारणतः आता जो तिसरा हप्ता मिळणार आहे तो 2 कोटी 20 लाख ते 22 लाख महिलांना, बघा 2 कोटी 20 ते 22 लाख ज्या महिला आहेत या 2 कोटी 20 ते 22 लाख महिलांना पैसे सरकार देणार आहे. किती महिला आहेत? 2 कोटी 20 ते साधारणतः 22 लाख महिलांना आता हा जो तिसरा हप्ता आहे ते तिसरा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही संख्या त्या ठिकाणी मोठ्या संख्येने पुढाकार घेतला आणि ही संख्या असंच दर्शवते की महिलाचं आर्थिक स्वातंत्र्य त्या ठिकाणी आहे. आणि महिला आता बघा योजनेची अंमलबजावणी आणि लाभ वितरणाची जी संख्या आहे, सरकारने योजनेची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने केली आहे. आतापर्यंत पात्र महिलांच्या 2 हप्त्याचे पैसे सरकारने वितरित केलेत, याचं थेट वितरणसुद्धा केलं आहे. आणि आजचं जर तुम्ही पाहिलं असेल, कालचं ट्विटर अकाउंटला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा जाहीर आव्हान केले, काळजी करू नका, भाऊ आहे तुमचा भाऊ, मी लक्ष देतोय पूर्णपणे या प्रत्येक गोष्टीकडे माझं लक्ष आणि तुमचे पैसे जे आहेत तुमच्या खात्यामध्ये कुठलाही विलंब न करता बघा हक्काचे पैसे तुमच्या थेट खात्यात विनाविलंब मिळणार आहेत. फक्त सरकारकडे काही कारणामुळं काही त्या ठिकाणी तांत्रिक गोष्टी असेल, 19 तारखेला तुमच्या खात्यात पैसे जमा होणार होते. ज्यांना आले असतील ठीक आहे, नसते आले काळजी करू नका, तुमचं तारीख ठरलेली आहे 5 वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत. तिसऱ्या हप्त्याची जी प्रतीक्षा आहे बघा, तिसरा हप्ता आहे, या तिसऱ्या हप्त्याची सर्व महिलांना ताईंना तिसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. सध्या राज्यभरातील महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. तिसऱ्या हप्त्याबद्दल नुकतीच महत्त्वपूर्ण माहिती समोर आली आहे, जी अनेक लाभार्थीसाठी आशादायक आहे. सरकारी सूत्रानुसार लवकरच पात्र महिलांच्या बँक खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होणार आहेत. ही बातमी अनेक कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बघा दिलासादायक विशेष म्हणजे ज्यांना आर्थिक मदतीची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे आणि तुम्ही पाहिलं असेल 1500 रुपये महिन्यानुसार 3000 महिलांच्या खात्यात आले होते. काही महिलांनी त्या पैशाची गुंतवणूक केली होती कुटीर उद्योगाच्या मार्फत आणि त्यांनी त्या पैशाची 3000चे 10,000 सुद्धा करून दाखवलेले आहेत. आता तिसऱ्या हप्त्याची पात्रता, तिसऱ्या हप्त्यासाठी पात्रता निकष स्पष्ट करण्यात आले आहेत. या हप्त्याचे पैसे त्याच महिलांना मिळतील ज्यांचे बँक खातं हे आधार कार्डशी जोडलेलं आहे आणि ज्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBTद्वारे जे पैसे आहेत ते तुमचे येणार आहेत. महत्त्वाचं कारण या योजनेच्या पारदर्शक आणि प्रभावी अंमलबजावणीची खात्री देतात आणि काही प्रमाणामध्ये जे काय तिथं थोड्या प्रमाणामध्ये इथं कोणीतरी 2-2 फॉर्म भरले, 30 फॉर्म भरले, 10 फॉर्म भरले, त्याच्या संदर्भात सुद्धा जो काय गैरव्यवहार झाला पाहिजे DBT यंत्रणा वापरल्याने गैरव्यवहार कमी होतो आणि योग्य लाभार्थ्यापर्यंत पैसे पोहोचतात आणि कोणापर्यंत पोहोचले आहेत ते सुद्धा कळतंय. म्हणून ज्यांना कोणाला या योजनेमध्ये तुम्ही पात्र नसतानाही तुमचा फॉर्म पात्र झाला आणि सरकारने तुम्हाला 3000 रुपये पाठवले होते, तर यापुढे तुम्हाला पुढचा जो हप्ता आहे तो मिळणार नाही. त्याच्यामुळे काळजी करू नका ताईंनो, तुम्ही त्यामध्ये नाही आहे. मागील हप्त्याचं समायोजन लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे काही महिलांना पहिल्या आणि दुसऱ्या हप्त्याची रक्कम मिळाली नाही. बघा इथं महत्त्वाचं आहे, काही महिला आहेत ज्यांना पहिला जो हप्ता आहे या पहिल्या हप्त्यात 1 रुपया नाही मिळाला, दुसऱ्या हप्त्यातसुद्धा 1 रुपया नाही मिळाला. या परिस्थितीत सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महिलांना दोन्ही हप्त्याचे पैसे तिसऱ्या हप्त्यात एकत्रितपणे मिळू शकतात. याचा अर्थ असा की लाभार्थ्यांना थेट बँकेमध्ये तुमचे 4500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आणि ते तुमचे 5 वाजता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 21 तारखेपर्यंत, 21 तारखेला तुमच्या खात्यामध्ये थेट पैसे येणार. आणि या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर ट्विटरवर बघा, त्यांनी सांगितलं आहे स्वतः, आजचं आपण या लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा घेतलं आहे, सर्व पात्र भगिनींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेस व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी अजिबात करू नका. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी माझ्या बहिणींना मी पुन्हा सांगतोय, निष्कारण घाई गडबड करू नका, त्रास सहन करून घेऊ नका. सर्व पात्र बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुमचा हा भाऊ या योजनेवर व्यक्तिशः देखरेख करतोय, काळजी अजिबात त्या ठिकाणी करू नका. लाडक्या बहिणीसाठी आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी. बघा, या ठिकाणी वितरणाची तारीख सुद्धा ठरली होती की 19 सप्टेंबर 2024 सायंकाळी 4 वाजता, परंतु आता त्या ठिकाणी तुमचा आधार लिंक आहे का एकदा चेक करून घ्या. आधार लिंक आहे का, DBT enable आहे का, अर्ज स्थिती चेक करा. ज्यांचे पेंडिंग आहेत ते तिथं अनेबल झालेले आहेत का ते सुद्धा एकदा सर्वांनी चेक करून घ्यायचं, अत्यंत महत्त्वाचे अपडेट. त्याच्यानंतर या लाडक्या बहिणीला जे पैसे आहेत ते पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. काळजी अजिबात ताईनो दादानो करू नका. 5 वाजता. आणि तुम्हाला नवीन जर फॉर्म भरायचा असेल तर फक्त आणि फक्त अंगणवाडीमध्येच तुम्हाला नवीन फॉर्म भरता येणार. बघा, नवीन जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला अंगणवाडी सेविकेमध्ये अंगणवाडी जायचं, अंगणवाडी सेविकेशिवाय तुम्ही दुसरीकडे कुठेही फॉर्म आता नव्याने भरू शकणार नाही. त्याच्यामुळे अंगणवाडी सेविका याच एकमेव माध्यम आहे तुमचा नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने ते सांगितलेलं आहे. आणि आता सविस्तर त्या ठिकाणी बघा की तुमचे जे पैसे तुमच्या खात्यावर येणार आहेत ताईनो दादानो, तर ते अधिकृतपणे पैसे तुमच्या खात्यावर थर्ड इन्स्टॉलमेंट आहे ती 21 सप्टेंबर 2024 5 वाजेपर्यंत तुमच्या खात्यावर थर्ड जी तिसरी इन्स्टॉलमेंट आहे तर ती 21 सप्टेंबर या दिवशी तुमच्या खात्यात तिसरी इन्स्टॉलमेंट येणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, अधिकृतपणे सर्वांना 4500 रुपये थर्ड इन्स्टॉलमेंट 21 तारखेला 5 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त आज कोणाला जर पैसे आले असतील तर अकाउंट एकदा चेक करा, पैसे आलेत का, कारण पैशाचं सांगितलं त्यांनी अधिकृतपणे 19 तारीख 30 तारखेमध्ये आणि आत्ता माहितीनुसार 21 सप्टेंबर 5 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे असतील ते सर्व पैसे तुमच्या खात्यात येतील. ताईनो दादानो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरू नका. ही संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला न्यूजच्या माध्यमातून असेल, रिपोर्टच्या माध्यमातून संपूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. महिला व बालकल्याण विकास मंत्री आदित्य तटकरे या योजनेसंदर्भात संपूर्ण वेळोवेळी माहिती देत आहेत, अपडेट ठेवत आहेत, त्यामुळे काळजी करू नका. पहिल्या 2 महिन्याचा लाभ मिळालेल्या महिलांना आता फक्त 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत आणि ज्यांना 3000 रुपये मिळालेले आहेत त्यांना 1500 आणि ज्यांना जुलै ऑगस्ट महिन्यात नोंदणी केली, फॉर्म त्यांचा अप्रुव्हल झाला आहे, परंतु पैसे खात्यात आले नसतील तर 3 महिन्याचे 4500 रुपये तुमच्या खात्यामध्ये ताईनो दादानो येणार आहेत. थांबतोय, काळजी करू नका, पैसे लगेच येणार आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला त्याची ग्वाही दिली की पैसे तुमच्या खात्यात येणार आहे, कुठं जाणार नाही. ठीक आहे, थांबतोय.